कैलासवासी शिवनेर भूषण केरुशेठ कोंडाजी वेठेकर बाबा यांच्या सहाव्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आणि त्यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आमच्या गावाला प्रवेशद्वार नव्हतं, ते प्रवेशद्वार आमच्या कुटुंबाने त्या ठिकाणी बांधून दिलं आणि त्याचा लोकार्पण सोहळा आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या सोहळ्यासाठी प्रथमतः आपल्या सर्वांचं भूषण, हरिभक्त परायण, महाराष्ट्राचं भूषण ज्ञानेश्वर महाराज माऊली उर्फ छोटे माऊली यांची कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी लाभली. त्यांचं मी आमच्या वेठेकर परिवाराच्या वतीनं आणि संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं आणि आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. त्याचबरोबर आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार, संसदरत्न की ज्यांनी संसदेमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न अतिशय परखडपणे त्या ठिकाणी मांडले आणि त्यामुळं मागील काही कालावधीमध्ये आपल्या कांद्याचा प्रश्न असेल तो कांद्याचा प्रश्न सुटण्यास मदत झाली, बाजारभाव मिळण्यास मदत झाली. असे प्रभावी व्यक्तिमत्व की ज्यांनी स्वराज्य रक्षक या मालिकेमधून धर्मवीर संभाजी महाराज आपल्या सर्वांच्या समोर त्या ठिकाणी सादर केले, त्यांना त्या ठिकाणी ते या कार्यक्रमासाठी आपल्या गावामध्ये आले. त्यांचं मी वेठेकर परिवाराच्या वतीनं आणि समस्त ग्रामस्थ पिंपरी पेंढारवासियांच्या वतीनं आभार मानतो, ऋण व्यक्त करतो. त्याचबरोबर आपल्या जुन्नर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार शरददादा सोनवणे, या शरददादा सोनवणे आणि या म्हणजे सोनवणे परिवार आणि आमचा परिवार याचं शरददादा जन्माला येण्यापूर्वी आमचा संबंध त्या ठिकाणी आहे. आमचा हुंडेकरी व्यवसाय 1970 साली, दादांचा जन्म 72 साली आणि तेव्हापासून त्यांचे चुलते बबनशेठ शंकर सोनवणे असतील, विष्णू शेठ असतील, तुळशीदास शेठ सोनवणे असतील, भीमाजी शेठ असतील, ही सारी व्यापारी मंडळी त्या ठिकाणी आमचा शेतीमाल मुंबईला पाठवायचा आणि त्यांनी चांगल्या प्रकारे त्यांची विक्री करायची आणि शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करायचं, अशा प्रकारचं काम. आणि त्या माध्यमातून शरददादा या ठिकाणी नंतर राजकारणामध्ये आले. पहिल्यांदा दादा तुम्ही तुमचा प्रवास काँग्रेसपासून झाला, मुंबईमध्ये आपण नगरपालिकेची निवडणूक लढवली, परंतु आम्ही साहेब शरद दादा आम्ही आतापर्यंत पवार साहेबांचे चाहते म्हणून त्या ठिकाणी राहिलो. त्याच्यामुळं जरी आपलं प्रेम असलं, इतर बाबतीत आपलं सर्व प्रेम आहे, व्यापारामध्ये प्रेम आहे, सगळ्या गोष्टीमध्ये प्रेम आहे, पण पवार साहेबांना आम्ही सोडलं नाही आणि म्हणून तुमच्या बरोबर आम्ही <laughs> येऊ शकलो. ठीक आहे, तरी पण आपलं नातं हे अतिशय घट्ट आहे आणि घट्ट राहील अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आपण या ठिकाणी आलात, आमच्या बाबांबद्दल एक चांगल्या प्रकारची भावना तुम्ही त्या ठिकाणी मांडली. आपले राजकीय काही असो पण इतर आपले व्यापारी संबंध मित्रत्वाचे आहेत, ते असेच राहतील अशा प्रकारची भावना व्यक्त करतो. आपण देखील या ठिकाणी आलात, आपलं देखील आभार. त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे माजी आमदार अतुल शेट्टी बेनके एक साधारणपणे 1985 साली वल्लभ शेठ जेव्हा पहिल्यांदा समाजवादी काँग्रेस पक्षामधून उभे राहिले त्यावेळेस आमचे बाबा असतील, आनंदराव चौगुले असतील, भीमाजी बोडके असतील, या गुरुदास कुटे असतील, या साऱ्या मंडळींनी त्या काळामध्ये वल्लभ शेठचं काम त्या ठिकाणी केलं. आणि वल्लभ शेठ 4 वेळा आमदार झाले, 6 निवडणुका लढवल्या, 2 वेळा ते पराभूत झाले, तरी पण आम्ही त्यांच्याच बरोबर होतो, कारण आमची श्रद्धा ही पवार साहेबांबरोबर होती. बेनके साहेब देखील पवार साहेबांबरोबर त्यांची श्रद्धा होती. परंतु काही आपल्या तालुक्याचा विकास करायचा आहे, विकास करण्यासाठी आपले अतुल शेठ अजितदादा गटामध्ये गेले. आम्ही त्यांना अगोदर सांगितलं होतं, अतुल शेठ तुम्ही पवार साहेबांबरोबर राहा, पवार साहेबांबरोबर तुम्ही राहिले असते तर 100% तुम्ही आमदार झाले असते, ही खात्री आम्हाला त्या ठिकाणी होती. परंतु तुम्ही आमचं ऐकलं नाही. जुन्या कार्यकर्त्यांना तुम्ही जुने कार्यकर्ते बाजूला गेले, नवे बरोबर आले आणि त्यामुळं असं आपलं प्रेम बेनके कुटुंब असंच आहे राहील, शरददादा सारखंच राहील. वेळोवेळी आपण एकत्र येऊ आणि आपण या आमच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला. खरं तर अतुल शेठचं ही वेस बांधण्यामध्ये खूप मोठा मोठा वाटा आहे. खरं तर आमच्या ग्रामसभेने आमचे गणेशराव जाधव यांच्या मातोश्रीचं निधन झालं आणि त्यांनी आमची जी वेस बांधण्याचं त्या ठिकाणी कबूल केलेलं होतं, परंतु ती वेस काही कारणास्तव त्यांच्यातून झाली नाही आणि नंतर बाबांचं निधन झालं आणि लोकांनी सांगितलं की आता आपण बाबांच्या नावाने वेस बांधू आणि गणेश आणि आमच्यामध्ये समझोता करण्याचं काम अतुल शेट्टी केलं. एक दिवस आम्ही नारायणगावला गेलो, गणेशला बोलून घेतलं, मलाही बोलून घेतलं. माझी गाडी त्यांच्या ड्रायव्हरकडे दिली, त्या दुसऱ्या ड्रायव्हरकडे दिली आणि आम्हाला मंचरपर्यंत नेलं आणि तिथं सांगितलं की गणेश बाबांचं काम मोठं आहे, त्यांच्या नावाने प्रवेशद्वार होऊ द्या. आणि तो शब्द गणेशने मानला आणि गणेशच्या आईच्या स्मरणार्थ त्या ठिकाणी इथं एक मोठा हॉल बांधण्याचा देखील अतुल शेटने कबूल केलेला आहे. ते निश्चितपणे ती पार पाडतील, त्यांचंही नाव त्या ठिकाणी अजरामर राहील अशा प्रकारची अपेक्षा मी व्यक्त करतो. अतुल शेठ, तुम्ही आलात आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली. या सर्व पक्षाचे मंडळी एकत्र आले. त्यानंतर आनंदरावजी चौगुले साहेब, पक्षाचे उपाध्यक्ष, हेही या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्यांचाही आभार. त्याचप्रमाणे आपले सरकटे महाराज हे देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. आमच्या गावावर त्यांचं अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रेम आहे, अनेक त्यांचे चाहते आहेत, त्यांनाही मी धन्यवाद देतो, आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचे उद्योजक किशोर शेठ दांगट की हे आमच्या वेठेकर कुटुंबाचे भाचे आहेत, आमच्या वडिलांना ते मामा म्हणतात. खरं तर पवार साहेब या कार्यक्रमाला यावे अशा प्रकारची त्यांची देखील भूमिका होती, परंतु पवार साहेब म्हटले की एखादा छोटा मोठा 2-3 कार्यक्रम असतील तर मी येईन, आणि परंतु एवढ्या मोठ्या माणसाला या छोट्या कार्यक्रमाला बोलवणं योग्य नाही. किशोर शेट्टी देखील खूप प्रयत्न केले असो, परंतु आपण देखील तोला मोलाची माणसं या ठिकाणी उपस्थित राहिले. किशोर शेठ आहेत, चौधरी शरद अण्णा चौधरी आहेत, सर्वांचंच त्या ठिकाणी मी मारुती खंडागळे आहेत, नेता आहेत, सर्वांचंच या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला आणि आमच्या या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल पुन्हा एकदा हार्दिक आभार मानतो. आणि आपण सर्वांनी आता या प्रवेशद्वाराचं लोकार्पण करायचं.